तुझी आंघोळ
झाली की, आंघोळ झाली, तुळशीला पाणी घातलं, देवपूजा झाली, चहा केले.
चहा पिली. मग काय, आज मस्त सकाळ सकाळ लवकर उरकले आमच्या आकाचं. आज आहे रविवार, आहे का नाही आका?
आज आहे रविवार, पोरांना सुट्ट्या येत्या आज.
आज मस्त आका आता नाश्ता भन्नाट बनवणार आहे. काय बनवणार आहे आका?
ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या.
हा, आता कशी करते बघा छानपैकी, आहे का नाही?
हा, ह्या का एक वाटी डाळीचं पीठ घेतलंय, 2 वाट्या ज्वारीचं घेतलंय आणि एक वाटी कणिक घेतली. ही हळद, कोथमीर, मीठ, तीळ घेतल्यात, ही जिरी, ओवा, मिरचीचा खरडा.
मस्त अशी आम्ही मिरची भाजून बारीक केली, लसूण, जिरी आणि कोथिंबीर टाकून मस्त असा खरडा बनवलाय त्याचा, आहे का नाही छानपैकी?
बारीक केली. हम्म. हा.
चला तर मस्त आता हिडिओला मस्त सुरुवात करू. ह्याच वाटीने ना आम्ही 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, एक वाटी कणिक घेतली आणि एक वाटी बेसन पीठ, डाळीचं पीठ घेतलंय.
हा, ह्या वाटी. हा, डाळीचं पीठ घेत.
एवढं परफेक्ट प्रमाण आहे का नाही?
हम्म.
आता छानपैकी आता मळून घेऊ आपण त्याला. मस्त जिरी ओवा सगळं टाकून घ्यायचं पिठात.
हे बी टाका.
हा, मिरचा खरडा, हळद टाकून घेतली. मस्त असं मीठ घ्यायचं.
टाकलं.
कोथिंबीर टाकून घेतली आहे का नाही?
हम्म.
आता हे सगळं असं पीठ मिक्स करून घ्यायचं.
हम्म.
एकदम अशा पौष्टिक पुऱ्यात एकदम तेल पण धरत नाही त्या पुऱ्या, खूप छान होतात आहे का नाही?
हम्म. हा, चांगल्या होत्यात चविष्ट.
आज रविवार स्पेशल मस्त अशा ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या. बघा आता कशा होतात मस्त अशा पुऱ्या. छान एकजीव करून घ्यायचं सगळं आपलं. घट्ट गोळा मळून घ्यायचा ह्याचा छानपैकी. ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकत मस्त दह्याबरोबर खायचे आहे का नाही?
हम्म.
ह्याने पोट पण भरतं आणि एकदम पौष्टिक पण आहेत आहे का नाही?
हम्म. चवीला लागत, चव येते.
पोहे तरी काय, हां, पोह्यापेक्षा हे चांगले उलटं. असं मळवून घे छानपैकी घट्ट गोळा आहे का नाही?
हम्म.
मग आपल्या पुऱ्या खूप छान होत्यात अशा खुसखुशीत. बघा कशी मळते आका, आहे का? चांगलं मळू मळू घ्यायचं असं.
हम्म.
हो का, असा मस्त आता गोळा आपण तिंबवून घेतला छानपैकी.
ही काय ह्या का गोळा कसा मळला ह्या का.
हां, आता ज्वारीचं पीठ घेतलं त्याला लावायला.
हां.
हां, चालते आता कर. घेतलाय आपण छानपैकी. आता असा गोळा घ्यायचा छान आणि असा बुडवून घ्यायचा. कर लाटाय चालू आता छानपैकी. आता मस्त असं लाटून घ्यायचं पीठ टाकून.
ज्वारीचं पीठ घ्यायचं लाटताना खाली.
चपाती बी करावं लागते उलटी.
हा, चपातीसारखं लाटून घ्यायचं असं.
चपाती नाही काय करीत उलटी.
हा. आता तीळ पसरून घ्यायचं ह्याच्यात थोडं, हलक्या हाताने दाबून घ्यायचं. आता मस्त असं बेलने फिरवायचं, म्हणजे चिकटतात त्याला बरोबर. आता वाटी घ्यायची आणि वाटीने काढून घ्यायचं बघा असं. काका मस्त अशा पुऱ्या. एक पुरी काढून दाखवते.
हो का?
मग अशा पुऱ्या करून घ्यायच्या. सुईची कर. अशाच घ्यायच्या करून पुऱ्या. लय जाड बी नाही, ही बी नाही, अशा मध्यम करून घ्यायच्या छानपैकी. आता सगळ्या करून घेतो आहे का नाही. आता सगळ्या मस्त पुऱ्या अशा करून घेतल्या. आता मस्त ह्याला तळून घ्यायचं त्या छानपैकी. मस्त तेल टाकायला ठेवलं लोखंडी कढईत आहे का नाही. छानपैकी तर अशा मस्त पुऱ्या झाल्यात आता. आता छान तळून घ्यायच्या ना का?
तळून घ्यायचे आता.
हां.
लाटून घेतले, आता तळून घ्यायचे.
तुम्ही पण अशा करून खावा होय.
हो.
आता मस्त सोडून घ्यायचे छानपैकी आता अशा. तर बघा कशा फुगतात मस्त. लोखंडी कढई आहे का नाही. तर अशा करून घ्याय, छान लागतात मस्त अशा पुऱ्या आहे का ना. बघा कशा टम्म फुगल्यात. आता दुसऱ्या सोडून घेते. बघू शकता की छान झाल्यात पुऱ्या छान अशा. बघू शकता मस्त अशा पुऱ्या झाल्यात आहे का नाही. बघू शकता किती टम्म फुगल्यात आहे का नाही. छानपैकी आता सगळ्या पुऱ्या करून घेते ना. कशी टम्म फुगली पुऱ्या आहे का नाही.
हो, कशी फुगली बघा. ती सोड.
हो का, इथं मस्त आता आकाने अशा मस्त ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या केल्यात बघा, किती खुसखुशीत झाल्यात.
बघा ज्वारीच्या इथं केल्या ते बघा कशा झाल्यात. करून बघा, खाऊन बघा.
इकडं बघ, हां सांग.
करा या का असल्या झाल्यात बघा, कशा लिवलिवीत झाल्यात, फुगल्यात टम ह्या का. आणि अशाच करा, अशा बघा कशा फुगल्या.
हा, आता एक तोडून दाखव. बघा आता तोडून दाखवते आका छानपैकी अशा.
ह्या का, ह्या का आत कसे झाल्यात बघा.
छानपैकी झाल्या तर नक्की करून अशा बघा.
बघा.
रविवार स्पेशल अशी मस्त ज्वारीची पुरी. चालतंय हा.
नाश्त्याला करा, लेकरांना घाला करून, बाळांना.
हा.
तुम्ही बी खावा.
चालतंय.